शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रोची two wheeler motorcycle bike trolley. तर कोणत्याही कंपनीच्या नव्या जुन्या टू व्हीलर मोटरसायकल बाईकला आपण ही बाईक ट्रॉली बनवतोय. तर शेतकरी बांधवांच्या सर्वच प्रकारच्या छोट्या मोठ्या वाहतुकीसाठी तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर करू शकता. याची साईज जर बघितली आपण तर 5 बाय 4 फुटाची याची साईज आहे आणि याला reverse forward plus reverse forward व हायड्रोलिक डम्पिंग असं दोन मॉडेलमध्ये आपण या ठिकाणी बनवतो आहे. तर पाठीमागं आपण याला पाटे जोडलेत, त्याच्यामुळं लोड क्षमता वगैरे चांगली आहे. डिफरन्शियल गिअरबॉक्स आहे, वळवण्यासाठी सोपं आहे. तसेच दोन्ही चाकांना ब्रेक आहे, पुढच्या चाकाला आणि पाठीमागच्या चाकाला. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. हे हायड्रोलिक डम्पिंगचं मेकॅनिझम आपण याला दिलेलं आहे, तर ज्याच्या माध्यमातून तुम्ही डम्पिंग देखील करू शकता. जे काय तुमचं मटेरियल असेल, शेणखत असेल किंवा बाकी कोणतंही मटेरियल असेल, ते तुम्ही डम्पिंग करू शकता. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. तर शेतकरी बांधवांना शेतातून चारा घरी आणायचा असेल, दूध वगैरे डेअरीला घालायचं असेल, खुराक वगैरे आणायचं असेल किंवा खतं बी बियाणं शेतात न्यायचं असतील, आणायचे असतील किंवा जे पालेभाज्या उत्पादक शेतकरी असतील किंवा फळबागा उत्पादक शेतकरी असतील त्यांना आपला माल शेतातून बाहेर काढायचा असेल किंवा बागेतून बाहेर काढायचा असेल, अशा सर्व कामांसाठी तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर करू शकता. तर समोर आपण डबल शॉक अप्सर दिलेत, जेणेकरून लोड बॅलन्सिंग चांगलं राहतं आणि सस्पेन्शन चांगलं राहतं आहे. लोड बॅलन्सिंग आपण याचं एवढं प्रॉपर केलं आहे जे चढायला वगैरे पूर्ण उचलायचा धोका नाही आहे किंवा उतारायला देखील तुम्ही दोन्ही चाकांना ब्रेक असल्यामुळं आरामात उतरू शकता. तर पाहिजे त्या स्पीडनं तुम्ही उतरू शकता. गाडीचे रेग्युलर 1 2 3 4 जे काय तुमचे गिअर असतील ते गिअर राहतात आणि आपण रिव्हर्स फॉरवर्ड जो गिअर आहे तो त्याला ॲडिशनलमध्ये टाकतो. तर Indian Agro Industry Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. तर 5 बाय 4 फुटाची याची साईज आहे. कोणत्याही कंपनीची कोणतीही नवी जुनी टू व्हीलर मोटरसायकल बाईक तुम्ही घेऊन या आणि ही बाईक ट्रॉली बनवून तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर चालवण्यास सहज सोपी, मजबूत, आधुनिक अशी बाईक ट्रॉली. तर याचं फॅब्रिकेशन बॉडी जी आहे ते अतिशय मजबूत आणि हेवी क्वालिटीची आहे. तर 100 सीसीच्या वरती तुमची कुठलीही टू व्हीलर मोटरसायकल बाईक असू द्या, त्याला आपण ही बाईक ट्रॉली बनवतो, जी की 1 टन लोड क्षमता घेऊन चालते. तर पाठीमागचं फाळकं ओपन करता येते. तसेच तुम्हाला जर ह्याच्यामधून काही वेगळं डिझाईन पाहिजे असेल, वरती छत पाहिजे असेल किंवा तुमचं वडापाव स्टॉल, चायनीज स्टॉल किंवा बाकी जर कामांसाठी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला तुमच्या गरजेनुसार आवश्यक डिझाईनमध्ये आपण या ठिकाणी बनवून देतोय. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालून पहा आणि ऑनलाईन बुकिंग जर करायचं असल्यास आम्हाला संपर्क साधा. आमचा जो नंबर आहे तो हा नंबर आहे आपला 9699100225, 9699100225. तर या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता.
9699100225. तर या नंबरला संपर्क साधा किंवा अल्टरनेटिव्ह नंबर जर तुम्हाला पाहिजे असेल तर देखील तुम्ही या ठिकाणी संपर्क साधून माहिती घेऊ शकता व्हॉट्सअपवर वगैरे. 9699100225, 9699100225 किंवा 9561267225. तर हा आपले नंबर आहे, त्या नंबरला तुम्ही संपर्क साधा. 9561267225, 9561267225 आणि 9699100225. तर हे आपले नंबर आहे, त्या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची पूर्ण माहिती घरबसल्या व्हॉट्सअपवर मिळेल. किंवा ज्यांना प्रत्यक्ष डेमो पाहायचा असेल कंपनीमध्ये भेट देऊन, त्यांनी पुणे नाशिक हायवेवर चाकणपासून 5 किलोमीटरवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी भारत पेट्रोल पंपासमोरच, या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा व अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधा. या ठिकाणी पॉवर विडर्स असतील, पॉवर टिलर्स असतील, सोयाबीन, ज्वारी, हरभरा कोळपणे, खुरपणे, डवरणी यंत्र असतील, earth auger, brush cutter, power weeder, rotavator, तसेच या हाय स्पीड कडबा कुट्टी मशीन्स, डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल विक्री केंद्र आपल्याकडे या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता आणि अधिक माहितीसाठी आम्हाला या नंबरला संपर्क साधू शकतात. 9561267225, 9561267225. तर हा आपला नंबर आहे, या नंबरला संपर्क साधा व या संपूर्ण अवजारांची माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवा. ऑनलाईन जर बुकिंग केली तर संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला याची घरपोच डिलिव्हरी मिळणार आहे. या हाय स्पीड कडबा कुटी मशीन्स आहेत, तसेच सोयाबीन, ज्वारी, हरभरा कोळपणी यंत्र आहेत. वेगवेगळे अवजार आपण या ठिकाणी बनवतो, मॅन्युफॅक्चरिंग करतो. तर नक्की व्हिजिट करा आणि सर्व लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.